नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. Rahul Gandhi हे केवळ काँग्रेसचे नेते नाही आहेत, ते लोकसभेचे विरोधी पक्षनेतेसुद्धा आहेत. परंतु गेला बराच काळ ते भारतातले चीनचे एकमेव प्रवक्ते म्हणून वावरताना दिसतात. लोकसभेचा मंच असो किंवा परदेशातील कोणतेही व्यासपीठ, राहुल गांधी कायम चीनचं गुणगान करताना दिसतात. केवळ चीनची भलामण नाही, देशाच्या अर्थव्यवस्थेची खिल्ली उडवणं, पंतप्रधान Narendra Modi यांच्या आर्थिक धोरणांवर टीकास्त्र सोडणं हा छंदच जणू राहुल गांधी यांना जडलेला दिसतो. राहुल गांधी यांच्या या चीनी चाटुकारितेला जबरदस्त दणका मिळालेला आहे आणि तो दणका दुसऱ्या तिसऱ्या कोणी दिला नसून चीनचे भारतातील राजदूत Xu Feihong यांनी दिलेला आहे. त्यांनी राहुल गांधी यांना अशी काही थप्पड लगावलेली आहे की या थपडेची गुंज राहुल गांधी यांना येता बराच काळ ऐकायला मिळणार आहे. देशात UPAची सत्ता 2004मध्ये आली. 2008मध्ये केंद्रातल्या UPAच्या सूत्रधार सोनिया गांधी यांच्या काँग्रेस पक्षाने चीनी कम्युनिस्ट पक्षाशी एक करार केला. या करारामध्ये नेमकी कोणती कलमं होती ही आजतागायत भारतीय जनतेला कळलेली नाही आहेत. परंतु जेव्हापासून हा करार झाला तेव्हापासून UPAची संपूर्ण धोरणं ही चीन धार्जिणी बनली आणि संपूर्ण गांधी परिवार चीनच्या आरत्या वाळू लागला. राहुल गांधी जेव्हा केव्हा परदेश दौऱ्यावर जातात, ते ब्रिटनमध्ये जातात, अमेरिकेमध्ये जातात, जाहीरपणे जेव्हा जेव्हा ते वक्तव्य करतात तेव्हा ते चीनच्या बाजूने बोलताना दिसतात. भारताच्या संसदेमध्ये राहुल गांधी विरोधी पक्षनेता म्हणून जेव्हा बोलायला उभे राहतात तेव्हा सुद्धा ते चीनची भलामण करताना दिसतात. त्या राहुल गांधी यांची गेल्या काही काळातली जर आपण विधानं बघितली तर आपल्या लक्षात येईल की राहुल गांधी हे पूर्णपणे चीन धार्जिणे बनलेले आहेत आणि चीनच्या बाजूने उभे राहून भारतावर तुटून पडताना दिसतात. जिथे पाहाल तिथे भारतीय बाजारामध्ये चीनने बस्तान ठोकलेलं दिसतं. मेक इन India ही मोहीम पूर्णपणे अपयशी ठरलेली आहे. पंतप्रधान Narendra Modi यांनी मेक इन India ची दिलेली घोषणा पूर्णपणे पोकळ ठरलेली आहे. भारतीय बाजारपेठेमध्ये तुम्ही जिथे पाहाल तिथे फक्त चीनी वस्तू दिसतात. रोबोटिक्स, वाहन, बॅटरीज या सर्व क्षेत्रांमध्ये जी क्षेत्र तंत्रज्ञानाशी संबंधित आहेत तिथे तिथे चीनने आघाडी घेतलेली दिसते आणि अंतराळ संशोधन क्षेत्रामध्ये तर चीन भारतापेक्षा 10 वर्ष पुढे आहे. ही विधानं जेव्हा तुम्ही ऐकता तेव्हा तुम्हाला असं वाटू शकतं की एखाद्या चीनी देशभक्ताने ही विधानं केलेली आहेत, परंतु ही विधानं सर्वच्या सर्व राहुल गांधी यांची विधानं आहेत. या विधानांमध्ये चीनची भक्ती ओतप्रोत भरलेली दिसते आणि काही ठिकाणी तुम्हाला भारताला हीन लेखलेलं सुद्धा दिसतं. चीन आज भारताच्या उरावर बसलेला जो दिसतो त्याला कारण काँग्रेसचं बोटचेपं आणि पळकाडू धोरण, आणि हे धोरण नवं नाही आहे, ते पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या काळापासून सुरू आहे.
UPAच्या काळामध्ये तर या धोरणाने कळस गाठलेला दिसतो. UPAच्या काळामध्ये आपले संरक्षण मंत्री होते A.K. Antony. A.K. Antony यांनी संसदेमध्ये एका चर्चेच्या दरम्यान एक विधान केलं आणि ते विधान प्रचंड धक्कादायक होतं, खळबळजनक होतं. चीनला लागून असलेल्या सीमाक्षेत्रामध्ये Bharat पायाभूत सुविधांची निर्मिती का करत नाही असा सवाल जेव्हा संसदेमध्ये विचारण्यात आला तेव्हा संरक्षण मंत्री A.K. Antony यांनी या प्रश्नाचं दिलेलं उत्तर अत्यंत मासलेवाईक होतं. अँटनी असं म्हणाले की आपण जर भारताच्या सीमा भागामध्ये पायाभूत सुविधांची निर्मिती केली, रस्त्यांची निर्मिती केली तर चिनी सैन्याला भारतात घुसणं सोपं होईल. हे तेच सरकार आहे ज्या सरकारच्या काळामध्ये चीनच्या सीमेवर असलेली अत्यंत महत्त्वाची अशी दौलत बेग ओल्डी ही हवाई पट्टी Bharat सरकारने कधीही सक्रिय केली नाही. वायुदलाने, लष्कराने वारंवार सरकारला विनंती केली होती की ही हवाई पट्टी सरकारने सक्रिय करणे अत्यंत आवश्यक आहे, परंतु सरकारने लष्कराच्या विनंतीला अनेकदा वाटाण्याच्या अक्षता लावल्या होत्या. त्या तुलनेत पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखालचा जो Bharat आहे तो चीनसाठी एक वेगळा Bharat आहे. हा असा Bharat आहे जो चीनच्या डोळ्यात डोळे घालून चीनला उत्तर देत असतो, चीनला त्यांची जागा दाखवत असतो. तरीसुद्धा राहुल गांधी कायम चीनची टिमकी वाजवताना दिसतात. भारतामध्ये चीनच्या तुलनेमध्ये काहीच चांगलं होत नाहीये असं सतत बोलत असतात. राहुल गांधी हे जन्माने भारतीय आहेत, लोकसभेतील विरोधी पक्ष नेते आहेत, तरीसुद्धा त्यांना भारतात काही चांगलं घडताना दिसतच नाही. ते कायम चीनची चाटुकारिता करत असतात. या मुद्द्यावरून भाजपच्या नेत्यांनी त्यांना अनेकदा धारेवर धरलेलं आहे. परंतु जवळच्या लोकांनी हजामत करण्याची मजा काही औरच असते. ज्या राहुल गांधींना भारतामध्ये काहीच चांगलं होताना दिसत नाहीये त्या राहुल गांधी यांचे दात घशात घातलेले आहेत. भारतातले चीनी राजदूत झू फेहॉंग यांनी 2015 ते 2025 या 10 वर्षाच्या काळामध्ये भारताचं सकल राष्ट्रीय उत्पादन म्हणजे भारताचा जो GDP आहे तो दुप्पट झाला आहे अशी आकडेवारी फेहॉंग यांनी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर अपलोड केलेली आहे आणि ही पोस्ट अत्यंत गाजली, अत्यंत चर्चेत राहिली. फेहॉंग म्हणतात की 2015मध्ये भारताचा GDP 2.1 trillion होता, 2025मध्ये हा GDP 4.3 trillion इथपर्यंत जाऊन पोचलेला आहे. ही जी वाढ आहे ती 105% इतकी घसघशीत वाढ आहे. बरं, अर्थव्यवस्थेबद्दल असं चित्र अजिबात नाही आहे की जगभरातील सगळ्या देशांची अर्थव्यवस्था वायुवेगाने घोडदौड करते आणि भारतसुद्धा त्या घोडदौडीमध्ये एक महत्त्वाचा देश आहे. चित्र असं अजिबात नाही आहे. उलट चित्र असं आहे की जगावर मंदीचं सावट पसरलेलं दिसतं आहे. जगातील अनेक देशांच्या अर्थव्यवस्था डळमळीत झालेल्या आहेत, परंतु Bharat मात्र सातत्याने चमकदार कामगिरी करतोय. भारताची अर्थव्यवस्था गेल्या 10 वर्षामध्ये दुप्पट झाली. भारताचा GDP 105% वाढला. त्या तुलनेमध्ये चीनचा GDP फक्त 76% वाढला आहे, अमेरिकेचा फक्त 66% वाढलेला आहे, ब्रिटनचा फक्त 28% आहे, फ्रान्सचा 38% आहे, इटालीचा 39% आहे आणि जर्मनीचा जो GDP आहे तो फक्त 44% वाढलेला आहे. जपानचा GDP तर गेल्या 10 वर्षामध्ये 0% वाढलेला आहे, म्हणजे वाढच झालेली नाही आहे. त्या तुलनेमध्ये भारताची ही जी परिस्थिती आहे, भारताची ही जी कामगिरी आहे ती अत्यंत दमदार आहे, अत्यंत चमकदार आहे आणि सर्व भारतीयांना अभिमान वाटावा अशा प्रकारची आहे. चीन हा काही आपला मित्र देश नाही आहे, चीन हा भारताचा उघड शत्रू आहे. आणि ही बाब जॉर्ज फर्नांडिस जे NDA सरकारमध्ये संरक्षण मंत्री होते त्यांनी अगदी ठणकावून सांगितली होती की भारताला सगळ्यात मोठा धोका चीनकडून आहे. तर अशा देशाचा भारतातला जो राजदूत आहे तो भारताचं कौतुक करतोय आणि पंतप्रधान मोदींना अप्रत्यक्षरित्या वाकून सलामी देतोय. एखाद्या देशाचा मुत्सद्दी जेव्हा बोलतो तेव्हा तो शब्द अत्यंत चोखंदळपणे वापरतो, अत्यंत तोलून मापून बोलत असतो. प्रत्येक शब्दाला एक अर्थ असतो, प्रत्येक वाक्यामध्ये एक खोलवर अर्थ दडलेला असतो. जेव्हा एखाद्या देशाचा राजदूत तुमच्या देशामध्ये एखादं वक्तव्य करतो, विधान करतो, तेव्हा ते त्याचं वैयक्तिक वक्तव्य नसतं, ती त्या देशाची भूमिका असते. त्याच्यामुळे फेहॉंग यांनी ही जी भूमिका मांडलेली आहे, भारताच्या अर्थव्यवस्थेचं जे कौतुक केलेलं आहे ते कौतुक अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ते कौतुक आपल्या शत्रू राष्ट्राकडून झालेलं आहे. फेहॉंग यांच्या प्रशंसेचा अर्थ केवळ एवढाच आहे की चीनला या बदलत्या भारताशी सलोख्याचे संबंध ठेवण्याची इच्छा आहे. याचा अर्थ चीनच्या भूमिकेमध्ये काही बदल झाला आहे, चीनची मानसिकता बदललेली आहे, चीनने आपली आक्रमक भूमिका पूर्णपणे मोडीत काढलेली आहे असं काय नाही आहे. चीन पूर्वी इतका धोकादायक आहे, चीन हा आजही भारताचा शत्रू आहे, परंतु त्याला जाणीव झालेली आहे की आपण ज्या भारताशी डील करतोय तो Bharat एक नवा Bharat आहे, तो पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखालचा Bharat आहे आणि या भारताशी जर आपण काड्या करायला गेलो तर आपण अडचणीत येऊ शकतो, हे या चीनला कळलं आहे. म्हणून चीन भारताशी संबंध सुधारण्याचे सातत्याने प्रयत्न करतोय. आणि फेहॉंग यांचा हा जो नवा पवित्रा आहे, त्यांची एक्सवर अपलोड केलेली जी पोस्ट आहे त्या पोस्टचा अर्थ केवळ एवढाच आहे. फेहॉंग यांचं हे विधान दोन अर्थांनी अत्यंत महत्त्वाचं आहे. एका बाजूला हे विधान पंतप्रधान Narendra Modi यांच्या धोरणाची प्रशंसा करतं, कौतुक करतं. दुसऱ्या बाजूला राहुल गांधी यांच्या चाटुकारितेला या विधानाने सणसणीत चपराक लावलेली आहे, त्यांना त्यांची लायकी दाखवून दिलेली आहे. राहुल गांधींना हे लक्षात घेण्याची गरज आहे. त्यांना असं वाटलेलं की चीनची प्रशंसा केल्यानंतर चीन आपल्याला कडेवर घेईल, परंतु चाटुकारिता करून जगामध्ये कुठेही आदर मिळत नाही. या चाटुकारितेचा राहुल गांधींना कोणताही फायदा झालेला दिसत नाही आहे, कारण देशवासियांच्या नजरेमध्ये ते साफ उतरले, ते चीनी चाटुकार ठरले. शत्रू देशाची भलामण करणारा नेता अशी त्यांची प्रतिमा जनतेच्या नजरेमध्ये निर्माण झालेली आहे. चाटुकारिता करून जगामध्ये कुठेही तुम्हाला ना आदर मिळत ना लोकप्रियता मिळत. जर चाटुकारिता करून लोकप्रियता मिळाली असती तर मणिशंकर अय्यर हे पाकिस्तानमधले सगळ्यात लोकप्रिय असे भारतीय नेते ठरले असते, परंतु पाकिस्तानातील 2% जनतासुद्धा मणिशंकर अय्यर यांना ओळखत नाही. तिथला सगळ्यात लोकप्रिय नेता आजही पंतप्रधान Narendra Modi हेच आहेत. आजचं जग हे बहुध्रुवीय जग झालेलं आहे. एकेकाळी मोडकळीस आलेला रशिया आज पुन्हा एकदा मळब झटकून उभा राहतोय आणि या देशाचं नेतृत्व करतायत Putin.
अमेरिकेचं नेतृत्व करतायत Donald Trumph आणि हे दोन्ही नेते खूप शक्तिशाली नेते आहेत आणि हे दोन्ही नेते पंतप्रधान Narendra Modi यांचे प्रशंसक असलेले नेते आहेत. युरोपामध्ये सुद्धा Emmanuel Maccron असो, Georgia Meloni असो, हे सगळे नेते मोदींचे प्रशंसक आहेत, चाहते आहेत, त्यांचे भक्त आहेत. कारण जगामध्ये तुमची लोकप्रियता तुमच्या चेहऱ्यावर किंवा तुमच्या आदर्शावर ठरत नाही. तुमच्या मनगटात किती बळ आहे हे बळ तुमची लोकप्रियता ठरवतं, तुमच्या नेतृत्वाची उंची ठरवतं. आणि मोदींच्या नेतृत्वाखाली भारताच्या मनगटामध्ये निश्चितपणे अधिकाधिक बळ निर्माण झालेलं आहे आणि हे बळ सगळं जग ओळखून आहे. तुमच्या GDPचे वाढलेले आकडे हेच बळ सांगतायत. फक्त GDPचे आकडे वधारलेले नाही आहेत, देशाचं परराष्ट्र धोरणसुद्धा खणखणीत झालेलं आहे. शस्त्र निर्मिती असो किंवा शस्त्र निर्यात, दोन्ही क्षेत्रामध्ये भारताची जी कामगिरी आहे ती अत्यंत दमदार आहे आणि हे सगळं जगाने मान्य केलेलं आहे. फेहॉंग यांनी ते चीनच्या वतीने पुन्हा एकदा मान्य केलं आहे. इतकंच फेहॉंग जेव्हा भारताच्या आर्थिक परिस्थितीची प्रशंसा करतात तेव्हा ते काही भारतावर उपकार करत नाही आहेत. त्यांच्या विधानाचा अर्थ केवळ एवढाच आहे की आम्हीसुद्धा भारताच्या पंतप्रधान Narendra Modi यांच्या गुडबुकमध्ये राहू इच्छितो. जे सगळ्या जगाला कळलं, सगळ्या जगातल्या नेत्यांना कळलं, ते राहुल गांधी यांना कळण्याची अजिबातच शक्यता नाही आहे. कारण त्याच्यामध्ये तेवढी समज नाही आहे, तेवढी क्षमता नाही आहे, तेवढी राहुल गांधी यांची कुवत नाही आहे. दुसऱ्याने लिहून दिलेलं वाचायचं एवढंच काम फक्त राहुल गांधी करू शकतात. आणि त्यांचा बाजार यावेळी त्या चीनने उठवलेला आहे, ज्यांची टिमकी राहुल गांधी गेला बराच काळ सातत्याने वाजवत होते. या तिरमिरीमध्ये राहुल गांधी शरीरामध्ये गरमी निर्माण करण्यासाठी कदाचित तपश्चर्येला जाण्याची शक्यता आहे, ते कदाचित तातडीने पुन्हा एकदा बँकॉकला रवाना होण्याची शक्यता आहे. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.